नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना स्वतःच एक नवीन स्टार्टअप करायचं आहे, नवीन एक बिझनेस सुरू करायचा आहे, ते पण अगदी मेडिकल फील्डमध्ये, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार जे विद्यार्थ्यांना स्वतःचं मेडिकल स्टोअर टाकायचं आहे अशा विद्यार्थ्यांना इथे आर्थिक मदत इथे करणार आहे. तुम्हाला जर तुमचं स्वतःचं मेडिकल टाकायचं असेल तर फक्त 5,000 रुपये इन्व्हेस्ट करून तुम्ही या योजनेअंतर्गत एक नवीन स्वतःच्या मालकीचं मेडिकल इथे तुम्ही टाकू शकता. यामध्ये महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार 7 लाख रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे करणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला 50 ते 90% कमी किमतीमध्ये औषध उपलब्ध होणार आहेत आणि यामध्ये जी काही मार्जिन असणार आहे ती अगदी 15 ते 20% असणार आहे. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच मित्रांनो, या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री jan aushadi kendra योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत मित्रांनो ही महत्त्वपूर्ण योजना 2018 साली सुरू करण्यात आली होती. यामध्ये 2023 पर्यंत ही योजना सुरू ठेवण्यात येणार होती. यामध्ये या योजनेअंतर्गत जवळपास 10,000 प्लस केंद्र चालू करण्याचं एक ध्येय इथे ठेवण्यात आलं होतं. आता ते ध्येय गाठण्यात आलेलं आहे. तर आता या योजनेचे जे काही कालावधी आहे तो वाढविण्यात आलेला आहे. तर यामध्ये आता 25,000 केंद्र जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत ही योजना चालू राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण या योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा आहे तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच प्रधानमंत्री jan aushadi kendra योजना या योजनेसाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील, अटी शर्ती काय असतील, त्याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही बी फार्मा किंवा D pharma, bachelor of pharmacy किंवा डिप्लोमा इन फार्मसी यापैकी कोणताही कोर्स जर तुमचा झालेला असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. तसेच यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहायला गेलं तर यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड असे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. सर्वात अगोदर या योजनेची प्रधानमंत्री भारतीय जनौषधी योजना PMBJP या योजनेचा संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता PMJP ची ऑफिशियल वेबसाईट आहे janaushadhi.gov.in. याची लिंक मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता याबद्दलची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. यामध्ये 30 नोव्हेंबर 2023 पर्यंत 10,000 jan aushadi kendra सर्वत्र कार्यरत व्हावेत यासाठी हा या योजनेअंतर्गतचा महत्त्वाचा उद्देश इथे दिलेला होता. तर इथे तुम्ही बघू शकता हा उद्देश आपण आता गाठलेला आहे. आता या योजनेअंतर्गत आपल्याला आता 25,000 jan aushadi kendra हे सर्वत्र भारतामध्ये स्थापित करायचे आहे.
याबद्दलची संपूर्ण उद्दिष्टे, ठळक वैशिष्ट्ये अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. चला तर आता मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर या योजनेअंतर्गत जर तुम्हाला jan aushadi kendra मोफत मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला केंद्रासाठी अर्ज करा यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. PMEGP केंद्र नोंदणी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती इथे पण दिलेली आहे. PMEGP ओपनिंगसाठी मार्गदर्शक तत्वे काय, अशा प्रकारची अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे पण तुम्हाला भेटून जाईल. आता अर्ज करण्यासाठी इथे तुम्हाला अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला रजिस्टर नाव यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचं नाव, इथे तुमची डेट ऑफ बर्थ, इथे तुमचा चालू 10 अंकी मोबाईल क्रमांक, चालू मेल ID, इथे आपलं स्टेट सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र राज्य. नंतर इथे आपलं युजर ID create करायचा. तुम्ही तुमच्या नावाचा किंवा ईमेल IDचा युजर ID इथे तुम्ही क्रिएट करू शकता. इथे तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा, कन्फर्म पासवर्ड एंटर करायचा, जो तुम्ही वर एंटर केला असेल तोच तुम्हाला परत इथे एंटर करायचा आहे. आणि या टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता you have successfully registered to the system. Your login credential has been sent to your registered mobile number and mail ID. Kindly login for future process of filling the application form. तर आपलं हे रजिस्ट्रेशन आहे सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे, आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. तर इथे तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बॅकवर क्लिक करायचं आहे. बॅकवर क्लिक करून आता जे काही तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबर असेल, मेल ID असेल, त्याच्यावर तुमचा युजर ID आणि पासवर्ड पाठवलेला असेल तोच तुम्हाला इथे तुमचा एंटर करायचा आहे. तुम्ही जो काही युजर ID create केलेला आहे तो युजर ID, password create केलेला तो पासवर्ड, इथे तुम्हाला तुमचं लॉग इन सिलेक्ट करायचं आहे, ॲप्लिकंट, आणि इथे तुम्हाला दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा अकाउंट लॉग इन झालेलं दिसून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला bank account detail for application processing fee submission. आता जी काही तुमची ॲप्लिकेशन प्रोसेसिंग फीस असेल 5,000 रुपये, यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं इन्व्हेस्टमेंट आहे, फक्त 5,000 रुपये तुम्हाला इथे इन्व्हेस्ट करायचे आहे. जी की ॲप्लिकेशन फीस असणार आहे ही फीस तुम्हाला इथे पेड करायची आहे. त्यासाठी संपूर्ण बँक डिटेल इथे दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता bank name, virtual bank ID, bank account number, IFSC code अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. After selecting the appropriate category please make payment in the virtual account number given above. तर हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला पेमेंट हे कंप्लीट करायचं आहे. त्या अगोदर आता इथे तुम्हाला महत्त्वाचे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, संपूर्ण इन्स्ट्रक्शन तुम्हाला काळजीपूर्वक वाचायचे आणि नंतर स्टेप 1 आपल्याला इथे कंप्लीट करायचे आहे. तर गेट ॲप्लिकेशन फॉर्म स्टेप 1 तर कशा प्रकारे आहे, तर यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन कॅटेगरी, तुम्हाला इथे तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. गव्हर्नमेंट थ्रू, इंडिव्हिज्युअल, NGO जे काय आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. आता तुम्ही जर स्वतः इंडिव्हिज्युअल वैयक्तिक अर्ज करत असाल तर इंडिव्हिज्युअलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर सब कॅटेगरीमध्ये तुम्हाला इथे तुमचं जनरल कॅटेगरी, वुमन एंटरप्रेनर, दिव्यांग, SC ST, appraisal district, Himalaya, island territory, north eastern state, ex serviceman यापैकी ज्या कॅटेगरी सब कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत असाल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. जसे की तुम्ही SC कॅटेगरीमधून आहात, ST, दिव्यांग, अपंग आहात, वुमन म्हणजे जर तुम्ही महिला एंटरप्रेनर, महिला उद्यमी असाल तर तुम्ही हा ऑप्शन सिलेक्ट करू शकता, जो की तुमच्यासाठी खूपच चांगला असू शकतो. नंतर जनरल कॅटेगरी सिलेक्ट करू शकता, जनरलमध्ये कॉमन मॅन हा येऊ शकतो. तर जी काय तुमची कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला ते सिलेक्ट करायची आहे. नंतर आहे पर्सनल डिटेल. तर पर्सनल डिटेलमध्ये इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव एंटर करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचा संपूर्ण ॲड्रेस एंटर करायचा आहे, आपलं स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट एंटर करायचं आहे. मोबाईल नंबर तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस जे काही एंटर केला असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे दिसून जाईल. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर असेल तर तुम्ही ते एंटर करा, अन्यथा सोडून द्या. इथे तुमची मेल ID confirm करायची आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे, पॅन कार्ड नंबर एंटर करायचा आहे. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर गो टू नेक्स्ट स्टेप यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गो टू नेक्स्ट स्टेप यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता स्टेप 1 आपली सक्सेसफुली सबमिट झालेली. तर show all request step 2, तर आता आपल्याला स्टेप 2 ही कंप्लीट करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता स्टेप 2 मध्ये आपल्याला इथे रजिस्ट्रेशन फॉर्म हा कंप्लीट करायचा आहे. तर रजिस्ट्रेशन फॉर्म इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंडिव्हिज्युअल ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसून जाईल. तर यामध्ये तुमची जी काय ॲप्लिकंट डिटेल असेल ती अर्धी फिलअप झालेली दिसून जाईल. यामध्ये आता तुम्हाला स्टोअर ओपनिंग डिटेल तुम्हाला ते एंटर करायचं आहे. आता जे काही तुमचं स्टोअर तुम्हाला ओपन करायचं आहे, ज्या ठिकाणी ओपन करायचं आहे त्याबद्दलचा कंप्लीट ॲड्रेस तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ज्या स्टेटमध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं मेडिकल ओपन करणार आहात ते स्टेटचं नाव, आता आपण महाराष्ट्रामध्ये ओपन करणार आहोत तर महाराष्ट्राचं नाव. नंतर इथे तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमचं कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही मेडिकल ओपन करणार आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा स्टोअर पिन कोड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आता जो काय आपला पिन कोड असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा Aadhaar linked mobile number enter करायचा आहे. नंतर इथे तुमचा जर स्टोअरचा फोन नंबर असेल तर तुम्ही ते ऑप्शनलमध्ये एंटर करू शकता, नसेल तर काही गरज नाही तुम्हाला. नंतर इथे तुम्हाला are you ex serviceman, जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर आहे are you pharmacist, जर तुम्ही फार्मासिस्ट आहात तर इथे तुम्हाला येस करायचं आहे, तुम्ही फार्मासिस्ट आहात म्हणून. जर इथे तुम्ही नो केलं तर तुम्ही या योजनेअंतर्गत लाभ इथे मिळू शकत नाही. नंतर please upload pharmacist registration certificate, आता जे काही तुमचं सर्टिफिकेट असेल फार्मासिस्ट रजिस्ट्रेशनचं, डी फार्मा बी फार्माचं, ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे, ज्याची साईज ही अप टू 500 KBच्या आत असली पाहिजे. म्हणजे 500 KBच्या आत जो काही PDF असेल तो इथे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी फक्त चूज फाईलवर क्लिक करून ते PDF तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे.
नंतर आहे पॅन कार्ड नंबर. तर इथे तुम्हाला तुमचं पॅन कार्ड पण इथे अपलोड करायचं आहे. चूज फाईल यावर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचं पॅन कार्ड अपलोड करायचं आहे. नंतर आहे bank statement of last 6 month. आता तसेच तुम्हाला इथे ऑप्शनलमध्ये एक डॉक्युमेंट दिलेलं आहे बँक स्टेटमेंट, जे की 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. तर इथे तुम्ही तुमच्या कोणत्याही बँकेचं एक स्टेटमेंट, 6 महिन्याचं स्टेटमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. ऑप्शनलमध्ये आहे, जर तुमच्याकडे असेल तर अपलोड करा, नसेल तर काही गरज नाही, पण फॉर्म एक्सेप्ट करण्यासाठी हे गरजेचंच आहे. त्यासाठी जे काही बँकेचं स्टेटमेंट आहे ते तुम्ही इथे कंपल्सरी अपलोड करा. नंतर दिलेल्या टर्म्स अँड कंडिशन वाचा, संपूर्ण या टर्म्स अँड कंडिशन मान्य आहेत. हे संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट केल्यानंतर फायनली सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मचा रिव्ह्यू तुम्हाला इथे दाखवला जाईल. म्हणजे जे काही तुम्ही एंटर केलेली संपूर्ण माहिती आहे ती संपूर्ण माहिती बरोबर आहे का नाही ते तुम्हाला इथे चेक करायचं आहे. जर संपूर्ण माहिती बरोबर असेल तर तुम्हाला कन्फर्म सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करून तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट इथे करायचा आहे. आणि जी काही फीस असेल, ॲप्लिकेशन फीस असेल 5,000 रुपये, ती फीस तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. आणि मित्रांनो, ही जी काही 5,000 रुपये फीस असते ती डिपॉझिट म्हणून तुमच्याकडून घेतली जाते. जेव्हा तुम्ही फीस पेड करशाल तेव्हाच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा सक्सेसफुली सबमिट झालेला दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही अगदी घरी बसून तुमचा स्वतःचा प्रधानमंत्री jan aushadi kendra योजना या योजनेअंतर्गत अर्ज करून तुम्ही तुमचा स्वतःचा मालकीचं एक फक्त 5,000 रुपयामध्ये मेडिकल स्टोअर इथे ओपन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी एक नवीन सुवर्ण संधी इथे महाराष्ट्र सरकार तसेच गव्हर्नमेंट ऑफ केंद्र सरकारने इथे दिलेली आहे. नक्की मित्रांनो, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती ठरेल. यासाठी पात्रता फक्त तुमचं बॅचलर ऑफ फार्मसी किंवा डिप्लोमा इन फार्मसी यापैकी कोणताही कोर्स झाला असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून तुम्ही तुमच्या मालकीचं, स्वतःच्या मालकीचं मेडिकल स्टोअर इथे टाकू शकता आणि एक नवीन व्यवसाय इथे सुरू करू शकता. यासाठी महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार जवळपास तुम्हाला 7 लाख रुपये आर्थिक अनुदान इथे देत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या फार्मासिस्ट मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.